Suyog Mahadik यांचं जे यूट्यूब चॅनल आहे त्यांच्या चॅनलला लाईक करा, त्यांच्या चॅनलमधले व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
तर जर तुम्हाला प्रोडक्ट वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप वगैरे करू शकता ह्या नंबरवर. हे ॲक्च्युली हे कुठलं, हे पण तुमचं देवगडच आहे?
देवगडच आहे. वजनानुसार किंमत वगैरे ठरते, त्यामुळे लहान आंबा, मीडियम साईज, मोठी साईज.
अच्छा, याची प्राइस काय, डझनवर कशी प्राइस आहे?
आहे 500 रुपयापासून सुरुवात आहे, 1000 रुपये डझन, एक डझन.
500 रुपयामध्ये 12 पीसेस येणार.
हापूस आहे, देवगड हापूस आहे, अल्फोन्सो देवगड हापूस आहे, देवगड आहे.
हा रत्नागिरी हापूस आहे, देवगड आहे, हा पण देवगड आहे. याची प्राइस काय?
ह्याची 700 रुपये, 700 रुपये, 600 रुपये.
अच्छा, किती पीस आहे ते टोटल? 3.
12, एक डझन, 12 आंबे.
ओके, 12 आंबे. आणि मार्केटमध्ये नॉर्मली किती प्राइस असते? डिपेंड.
बघायला गेलं तर, असं बघायला गेलं तर सर पेटीचा हिशोब असतो.
600 रुपये डझन आहे.
हे कुठलं आहे? देवगड आहे, कुठलं आहे?
हा कुठला आहे? मालवण.
मालवणचा mango आहे.
पब्लिकला फक्त हापूस आंबा हा देवगड.
जोरदार झाले पाहिजेत. मुग्धाताई, तुझं मनपूर्वक स्वागत आहे.
जेव्हा आंबा पिकतो रस गळतो.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Suyog Mahadik, तुमचा मराठी युट्यूबर. आपण चाललेलो आहोत आज दादर. ट्रेन आलेली आहे मित्रांनो, तर आपण जाऊया ट्रेनमध्ये, बसूया, डायरेक्ट भेटूया दादर वेस्टला. सध्या मी आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला शिवाजी पार्कच्या इकडे आहे. तर प्रत्येक वर्षी ना इकडे आंबा फेस्टिवल सादर करण्यात येतो प्रत्येक वर्षी. तर त्याच ठिकाणी मी आज आलेलो आहे. बघू शकता हा दादर वेस्टचा एरिया आहे आणि इकडे बघा समोरच एक लिहिलेला आहे आंबा महोत्सव 2024. आणि हा गेट आहे, ठीक आहे, हा गेट आहे. गेटमधून आतमध्ये एंट्री आहे. तर आतमध्ये जे पण काय होईल, जे पण ॲक्टिव्हिटी काय होतील ना, ते तुम्हाला मी आज एक्सप्लोर करणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हे बघा, तुम्ही बघू शकता इकडे मँगोचे बॅनर आहेत हे सगळे इकडे, परत त्या साईडला. आणि हा स्टेज आहे, तर इकडे काही कार्यक्रम होणार आहे. तुम्ही बघू शकता हा एक मोठा बॅनर लावला इकडे, ठीक आहे. त्याच्यावर भरपूर ब्रँड्सचे नावं वगैरे आहेत. आणि इकडे समोरच दोन मँगोचं एक बॅनर लावलं आहे, दोन, ओके, मे 2024 आहे, समोर बघू शकता. आणि इकडे हा स्टेज आहे, डान्स वगैरे होणार नाही, सेलिब्रिटी वगैरे येणार. तर हा एकदम समुद्र किनाऱ्याच्या समोरच ह्या लोकांनी स्टेज बांधलेला आहे, ठीक आहे. तर हळूहळू पब्लिक जमा होते. तर बघू शकता लेडीज सगळे नऊवारी वगैरे साडी वगैरे नेसून वगैरे ॲक्च्युली तयार होताना. 4 वाजले, मी लवकर आलो आहे. ह्या लोकांनी काही स्टॉल्स, mango स्टॉल्स लाईनीमध्ये बनवले, तिथून तिथपर्यंत सगळे mango स्टॉल्स आहेत, तर ते आपण बघूया.
तर तुम्ही कोकण हार्टेड गर्लचे व्हिडिओज बघत असणार ना, तिचा ब्रँड हा. तर जर तुम्हाला प्रोडक्ट वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप वगैरे करू शकता ह्या नंबरवर. तरी काही इन्फॉर्मेशन माहिती दिलेली आहे, त्यांची वेबसाईट पण आहे www.sindhuudyog.co.in.
एक प्लेन बॅकग्राऊंड वरती आणि एक
ओळखला असणार हिला, Konkan heartedgirl. मी ॲक्च्युली तुमचे पर्सनली व्हिडिओज बघतो, सगळे व्हिडिओज बघतो Me.
Thank you, thank you.
Of course literally छोटा युट्यूबर आहे, Suyog Mahadik म्हणून चॅनलचं नाव आहे. तर एकदा माझ्या सबस्क्रायबरला बोला.
तर Suyog Mahadik यांचं जे यूट्यूब चॅनल आहे त्यांच्या चॅनलला लाईक करा, त्यांच्या चॅनलमधले व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
Thank you so much, thank you, thanks.
Thank you, thank you.
तर काय पारकर बंधू आहे ना तुझा? अच्छा, तर तुमचं काय वेबसाईट वगैरे काय आहे का?
हो आहे ना कुणाल.
काय नंबर वगैरे भेटेल तुमचा वेबसाईट वगैरे? अच्छा, तर मित्रांनो पारकर बंधूचा हा ॲक्च्युली तुम्ही बघू शकता खाली ॲड्रेस वगैरे आहे. तर थोडी माहिती देऊ शकता का, म्हणजे प्राइस काय?
आपल्याकडे 600 ते 500 पासून आंबा चालू आहे.
600 ते 500 पासून. आणि हे कुठले हापूस आंबे आहेत ना?
500 पर्यंत हापूस आहे, पायरी आहे आणि देवगड आणि रत्नागिरी दोन्ही आंबे आपल्याकडे फ्री होम डिलिव्हरी सुद्धा.
अच्छा अच्छा, तर हापूस आंब्याची प्राइस काय?
500 पासून चालू आहे ते 1000 पर्यंत.
500 ते 1000 पर्यंत आहे. अच्छा, आणि हे तुम्ही डिस्प्ले केले ते कुठले आंबे आहेत? हे हापूस,
सर, हे रत्नागिरी हापूस आहे, देवगड हापूस आहे, अल्फोन्सो देवगड हापूस हा देवगड आहे.
हा रत्नागिरी हापूस आहे, देवगड आहे, हा पण देवगड आहे. त्याची प्राइस काय?
ह्याची 700 रुपये, 700 रुपये, याची 600 रुपये.
अच्छा, किती पीस आहे ते टोटल? 3.
12, एक डझन 12 आंबे.
ओके, 12 आंबे. आणि मार्केटमध्ये नॉर्मली किती प्राइस असते? डिपेंड.
बघायला गेलं तर, असं बघायला गेलं तर सर पेटीचा हिशोब असतो. डायरेक्ट 2200 2500ला पेट्या आहेत.
अच्छा, आणि होम डिलिव्हरी काय अवेलेबल आहे का?
2 डझनच्या वरती आम्ही मुंबई ठाणा शहरमध्ये फ्री डिलिव्हरी करतो.
तुमचं मेन इकडे पारकर बंधू म्हणून आहे आणि तुमचं वेबसाईट आपलं इंस्टाग्राम पेज वगैरे काय आहे का?
पारकर बंधू, पारकर बंधू.
पारकर बंधू. तर मित्रांनो पारकर बंधू म्हणून इंस्टाग्राम पेज आहे, त्याच्यावर जाऊ.
आपलं दादरमध्ये सर जुनं 30 वर्ष दुकान आहे, आपलं सैतान चौकीच्या पाठच्या साईडला,
दादरला कुठे? अच्छा,
त्याचा ॲड्रेस दिलेला आहे.
सैतान पोलीस चौकीच्या
हा हा ॲड्रेस ठीक आहे. आणि मी काय बोलतोय, हे कधी आता कधीपर्यंत आहात तुम्ही इकडे?
हे उद्यापर्यंत, उद्या दिवस
उद्यापर्यंत आहेत.
त्याच्यानंतर आपल्या दादरमध्ये दुकान आहे, तिथे अवेलेबल आहे.
कधी लागलं फोन ऑर्डर करायचं, ऑर्डरवरती लगेच घरपोच डिलिव्हरी.
पण आता सध्या आंबे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत लास्ट इयर पण.
आपल्या बागेत नाही येतात आंबे, मार्केटमधनं येत नाही.
डायरेक्ट बघा ना,
अच्छा अच्छा अच्छा,
आपल्या बागेत असल्यामुळे आम्हाला
आपला घरचा आंबा
तुझं नाव काय बोलला मित्रा?
निखिल.
निखिल. आणि तुझं?
कुणाल पारकर.
ओके मित्रा, thank you so much. मित्रांनो तुम्ही हे बघू शकता ना, हे सगळे मँगोचे स्टॉल्स आहेत आणि प्रत्येकाचा एक एक ब्रँड आहे. जसं हे रत्नागिरी ऑफिस हा एक स्टॉल आहे इकडे, ठीक आहे. हे अमृत देवगड अजून स्टॉल याला कोणी लावला नाही, आता हळूहळू हे लोक येतील. तर हे सगळे स्टॉल्स आहेत इकडे. तर आता जस्ट तुम्हाला एक इन्फॉर्मेशन दिली, तर जेवढं पण एक्सप्लोर करता येईल तेवढं मी एक्सप्लोर करेन आजच्या व्हिडिओमध्ये. समोरच एक शेतकरी थेट ग्राहक वृक्षवल्ली म्हणून एक ह्या लोकांचं एक शॉप आहे. तुमचं काय बोलला ताई?
तृप्ती खोपकर.
तृप्ती, पूर्ण नाव काय?
तृप्ती खोपकर.
ओके, तर ताई मला काय माहिती देऊ शकता स्टॉल इकडे कशा निमित्त तुम्ही दरवर्षी स्टॉल काढता इकडे, कसं काय?
यावर्षी आंबा महोत्सवामध्ये आम्ही पहिल्यांदाच स्टॉल करतोय.
अच्छा
आमचा स्वामी समर्थांचा मठ आहे स्टॉल असतो दरवर्षी. आमचा डायरेक्ट देवगडमधून येतो हापूस आंबा आहे सगळा.
ओके ओके. आणि तुमचा काय नंबर वगैरे भेटेल मग माझ्या सबस्क्रायबर?
हो, नक्की. आम्ही व्हॉट्सअपवरती, फोनवरती ऑर्डर्स घेतो.
अच्छा अच्छा
फ्री होम डिलिव्हरी सुद्धा करतो पूर्ण मुंबईमध्ये.
ओके. बाकी नॉर्मल मार्केटमध्ये जे मँगोज असतात आंबे आणि ह्या तुमच्या ह्याच्यामध्ये काय डिफरन्स काय प्राइस मध्ये वगैरे?
हां, आमचा स्वतःचा आहे हा देवगडचा.
अच्छा
डायरेक्ट येतो आणि आमचा स्वतःचा गवतात पिकवलेला नॅचरल आंबा आहे. त्याच्यात कुठलंही केमिकल किंवा काही नाही.
अच्छा ओके. मला एक
आंबा खराब निघाला, काही झालं, जास्त खराब निघालं तर आम्ही रिप्लेस सुद्धा देतो.
एक्झाम्पल एक दाखवू शकता का? हे ऍक्च्युली हे कुठलं? हे पण तुमचं देवगडच आहे.
देवगडच आहे. वजनानुसार किंमत वगैरे ठरते. त्यामुळे लहान आंबा, मीडियम साईज, मोठी साईज आहे.
अच्छा अच्छा. याची प्राइस काय डझनवर कशी प्राइस आहे?
500 रुपयापासून सुरुवात आहे, 1000 रुपये डझन, एक डझन, बरोबर.
500 रुपयामध्ये 12 पीसेस येणार. अच्छा. आणि 500 रुपये लास्ट प्राइस आहे का?
काय म्हणताय?
500 रुपये लास्ट प्राइस.
500 पासून सुरुवात आहे, 1000 रुपये लास्ट प्राइस आहे.
अच्छा
हा सगळ्यात मोठा आंबा आहे, 350 ग्रॅम वजनचा.
ओके ओके. सगळ्यात मोठ 350 ग्राम वजनचा.
हा, ह्याची किंमत 1000 रुपये डझन आहे.
ओके. हे सगळं 1000 रुपये डझन.
हो.
अच्छा ठीक आहे ठीक आहे. ते एवढेच डिस्प्ले केलेत का तुमच्याकडे आता सध्या?
हा, सध्या मीडियम साईज नाही आहे, तो अवेलेबल होईल.
ओके ओके ओके.
आम्ही फ्री होम डिलिव्हरी मुंबईत कुठेही करतो.
तुमचा कार्ड वगैरे असेल तर मला
इंस्टाग्राम पेज आहे, वेबसाईट सुद्धा आहे.
अच्छा, तर हा कार्ड आहे. ताई, तुमचं पुन्हा एकदा नाव सांगा ना मला.
तृप्ती खोपकर.
सॉरी, तृप्ती कोपकर.
तृप्ती खोपकर.
तुम्ही यांचा इंस्टाग्राम पेज जाऊन फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. हा एक इकडे स्टॉल आहे पोंडाघाट फार्मसी म्हणून. तर ह्या स्टॉलबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर ह्या लोकांच्या इकडे प्रोडक्ट्स आहेत. तर तुम्ही बघू शकता हे कोकमाची बॉटल काची प्राइस काय बोलात?
हा, 20 रुपये. 50ला 3 देतोय आम्ही.
आणि दुसरी 50ला 3 देत आहे.
50ला 3 देतो.
50ला 3. आणि हे थंडवाला पण आहे तुमच्याकडे.
थंडवालं पण आहे.
अच्छा, तर हे जेवढे पण तुम्ही प्रोडक्ट डिस्प्ले केले ह्याच्याबद्दल थोडी माहिती देऊ शकता का?
हा, स्पेशली फोंडाघाट कंपनी मधासाठी फेमस आहे.
मधासाठी फेमस आहे का?
हा, 70 वर्ष जुनी कंपनी आहे. तर त्याने कोकम ज्यूस, कोकम सरबत, त्यानंतर जिरा सोडा हे इंट्रोड्यूस करण्यासाठी पार्टिसिपेट केले आहे आंबा महोत्सवमध्ये.
अच्छा हा. अच्छा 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 अच्छा.
हा, असं आहे.
आणि हे काय, हे कुठले आहेत? हे पण हे गुलकंद आहे.
हे गुलकंद आहे, प्रवाळयुक्त, बॉडी हीट कमी करण्यासाठी चांगलं आहे.
एकाची प्राइस काय?
हे 106ला आहे, आयुर्वेदिक आहे.
पूर्ण आयुर्वेदिक आहे. अच्छा, हे सेम आहे ना?
कोकम सरबत आहे.
हे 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 थोडं मोठं वालं आहे.
हा, हे रेडी टू ड्रिंक आहे. हे डायरेक्ट प्यायचं आहे आणि हे तुम्हाला पाणी ऍड करायचं आहे याच्यामध्ये.
हे रेडी टू ड्रिंक आहे. अच्छा, हे पूर्ण रेडी टू ड्रिंक आहे काय?
हा, हे कॉन्सन्ट्रेट, हे सोडा, जिरा सोडा.
बनवलेलं आहे ऍक्च्युली. ओके, हे वाला बोलतो जिरा सोडा आहे. ते एवढेच प्रोडक्ट डिस्प्ले केलेत. आणि मँगोचं काय प्राइस आहे? मँगोचे वगैरे?
मँगोचं 600 रुपये डझन आहे.
हे कुठलं आहे? देवगड कुठलं आहे?
हा कुठला आहे? मालवणचा.
मालवणचा mango आहे. ओके, तिकडे मालवणचा mango एक पण ना बघितला मी ऍक्च्युली. सगळे देवगडचे हापूस आहेत. तर बाकीचे मँगोज आणि ह्या mango काय फरक काय?
टेस्ट मध्ये ऍक्च्युली कसं झालंय, बरेच जण देवगड म्हणून लिहितात, पण असं सांगू शकत नाही की देवगडच आहे, कारण बऱ्याचशा लोकांना ना फक्त देवगड हापूस आंबा एवढं माहिती ना.
टेस्ट मध्ये फरक आहे. पण हा देवगड नाही ना,
हा देवगड नाहीये.
तर ह्याच्याबद्दल जरा माहिती भेटेल का मला? हा कुठला आंबा आहे काय?
हा, तेच सांगतोय. काही आता कसं झालंय की बऱ्याचशा पब्लिकला फक्त हापूस आंबा हा देवगड वरून येतो एवढं माहिती आहे.
अच्छा.
त्यामुळे प्रत्येकाच्या बॉक्सवर जरी देवगड लिहिलेला असेल तरी तो आडेलीचा असू शकतो किंवा मालवणचा असू शकतो, असं ते सिंधुदुर्ग पट्ट्यातला असणार.
अच्छा, मग ह्याची टेस्ट कशी नॉर्मल बाकी आंब्यांपासून तेवढी सेम बेटर?
सेमच, बाकी हापूसचा टेस्ट सेम आहे.
आणि याची रेट काय आहे का बॉक्सचा रेट?
रेट आम्ही जास्त रेट नाही ठेवलाय, 600 रुपये डझन ठेवला.
600 रुपये डझन, म्हणजे 12 पीस 600 रुपयाला.
हो.
आणि तुमचा काय नंबर वगैरे काय आहे का किंवा कार्ड वगैरे?
नंबर आमच्या ह्याच्यावरती आहे, पॅम्पलेटवरती कॉन्टॅक्टसाठी.
ओके, तुमचं इंस्टाग्राम पेज एकदा मला सांगणार का?
हा, phondaghatlife.com ॲड्रेस आहे.
आणि तुमचं बॉम्बेला कुठे ब्रांच वगैरे आहे का?
हा, माहीमला बिग बाजारच्या समोर, जे आता रिलायन्स मध्ये कन्वर्ट झालं.
अच्छा, मग किती दिवस आज आणि उद्या लास्ट आहे.
आता उद्या एंड आहे. हा, पण कॉन्टॅक्ट करून तुम्ही माटुंग्याला येऊ शकता आहे.
आणि होम डिलिव्हरी अवेलेबल आहे का आता सध्या? म्हणजे त्याचे काय चार्जेस?
बी पास वगैरे करतो आम्ही, ते नॉर्मल चार्ज असतो.
त्याचे चार्जेस वगैरे? अच्छा, तुझं नाव काय बोला मित्रा?
योगेश.
योगेश, पूर्ण नाव काय?
योगेश खोत.
योगेश खोट. ओके मित्रा, thank you for information, माहिती दिल्याबद्दल.
जोरदार झाले पाहिजेत. मुक्ताताई, तुझं मनपूर्वक स्वागत आहे.
देऊन टाकलेला आहे. मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी बॉर्न अँड ब्रॉटअप दादर आहे आणि मरणार पण दादरमध्ये, त्यामुळे काळजी करू नका. जोपर्यंत आंबा महोत्सव तोपर्यंत मी आहेच.
धन्यवाद. जरा जोरदार टाळ्या अंजलीसाठी झाल्या पाहिजे. प्लीज मी विनंती करेन आपण हे गिफ्ट आमच्याकडनं स्वीकारावं. हे गिफ्ट न म्हणता मी असं म्हणेन की हे मान सन्मान स्वीकारावा. तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या जजेससाठी, जोरदार टाळ्या. मंचावरती निमंत्रित आहात. जरा जोरदार टाळ्या आपल्या इन्फ्लुएन्सरसाठी झाले पाहिजेत, कारण ते कॉन्टेंटच्या माध्यमातून आपल्या विविध रंगी कलागुणांना सुद्धा ते तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात आणि तुम्ही सुद्धा ते शेअर करून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. आज या तीनही इन्फ्लुएन्सर्सला मी या मंचावरती आमंत्रित करतोय. राज नागवेकर, किरण वाघ आणि ओम गंगन यांच्यासाठी जरा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. विक्रांत आचरेकर फाउंडेशन प्रस्तुत आंबा महोत्सव 2024 पर्व तिसरे, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी विनंती करेन की आपण या तीनही आपल्या मित्रांचं कौतुक करण्यासाठी त्यांचं गिफ्ट घेऊन यायचे वरती.
खरं म्हणजे कॉन्टेंट क्रिएटरला मी कालही बऱ्याच जणांना आमंत्रित केलेलं आणि बऱ्याच जणांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आजही तिघं इथे आलेले आहेत. आंबा महोत्सवचं हे तिसरं पर्व आहे, पण पहिलं पर्व आणि दुसरं पर्व जे पोहोचलं लोकांपर्यंत रीलच्या माध्यमातून पोहोचलं. त्यामुळे आपल्यासारखे कॉन्टेंट क्रिएटर, आपल्यासारखे इन्फ्लुएन्सर हे आमच्यासाठी नेहमीच एक मार्गदर्शक.
टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. टाळ्यांमध्ये कमी पडू देऊ नका, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. आज आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की मुक्ताताई आज आपल्या समवेत इथे उपस्थित आहेत. आपल्यासमोर आज या आंबा महोत्सव मध्ये आलेले आहेत. त्यांचं जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया.
इतना सन्नाटा क्यों है भाई? आवाज आला पाहिजे. मुक्ताताई, मनपूर्वक स्वागत आहे. 1 तारखेपासून ही घुमा धुमाकूळ घालते थिएटर्समध्ये. ही घुमा तुम्हाला कशी सापडली हे मला जाणून घ्यायचं, पण त्याआधी आपलं स्वागत आपण नक्की करू.
आकर्षक सुरू आहे असं वाटतं. मग बघ ग घुमा, गा ग घुमा.
इथे जागेवरती घुमा नाचायला हरकत नाही.
जिमा आंबा पिकतो रस करीतो. वेडी पिशी तुला शोधू कशी, झाले वेडी पिशी तू ये ना मजने यजमान पेटेवाले. करावा मुरंबा आहे गमनी आस्वाद आंब्या. नाच रे.